सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सांगली लोकसभेसाठी पलूस तालुक्यात चुरशीने मतदान. ब्याण्णव वर्षीय आज्जीचे आमणापुरात मतदान. राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात आज मतदानाला सकाळी सुरुवात झाली आहे. सांगली मतदारसंघात प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. तब्बल एक हजार आठशे तीस मतदान केंद्र या ठिकाणी उभारण्यात आले आहेत, तर दहा हजार कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फोर्स फाटाही तैनात करण्यात आला आहे. शांततेत मतदान पार पडावे यासाठी प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. पलूस तालुक्यात मतदानासाठी चुरस आहे. या निमित्ताने कार्यकर्ते आपापल्या नेत्यांसाठी मतदारांना मतदान केंद्रात आणण्यासाठी कार्यकर्ते धावपळ करत होते. अनेक तरुण मतदार पहिल्यांदाच आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी उत्सुक दिसत आहेत. तसेच अनेक वयोवृद्ध मतदारही आपल्या मतदानाचा हक्क बजावताना पाहायला मिळत आहेत. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील यशोदाबाई सदाशिव आवटे या ब्याण्णव वर्षीय आजींनी मतदानाचा हक्क बजावला. आमणापूर जिल्हा परिषद शाळा नंबर एकच्या बूथ नंबर दोनशे तीस वर त्यांनी आपले मतदान केले आहे.
पंच्याहत्तर. ओके.